Hi friends, welcome to Shivashree Spoken English Classes. तर फ्रेंड्स, ठरल्याप्रमाणे आज आपण संडेला एक्झाम घेतलेली आहे आणि या एक्झाममध्ये फर्स्ट, सेकंड आणि थर्ड नंबर आलेले विद्यार्थी काही आपल्यासमोर उभे आहेत, काही विद्यार्थिनी आपल्यासमोर उभे आहेत. सो फर्स्ट रँकमध्ये उभे आलेली श्रुती. Yes, first rank. Okay Shruti, please tell, क्लासबद्दल सांग की. नाही, पहिला नंबर आलाय, कसं वाटतंय तुला?
छान वाटते.
छान वाटतंय ना? Okay okay. दुसरा नंबर, सेकंड नंबरचे तीन विद्यार्थिनी आहेत आपल्यासमोर, श्रद्धा, शिवानी आणि जान्हवी. यस जान्हवी, कसं वाटतंय आता नंबर आला?
छान वाटते. छान वाटते.
छान वाटतंय.
खाली बसलेल्या विद्यार्थ्यांना माझी एक रिक्वेस्ट आहे की तुमचाही पुढच्या संडेमध्ये हे विद्यार्थी नसतील, तुमचासुद्धा नंबर आला पाहिजे. Do you understand? Yes. श्रुतीला, मला वाटते श्रद्धा ना, श्रुतीला जवळपास 30पैकी 30 मार्क पडलेले आहेत आणि श्रद्धाला 30पैकी 29.5 या तिघींनाही पडलेले आहेत. आणि आपल्यासमोर सार्थक वाघमोडे आहे, त्याला 29 मार्क्स पडलेले आहेत. How are you, friends? आपण कसे आहात? I am fine. So अशा पद्धतीनं आपल्या शिवश्री स्पोकन इंग्लिश क्लासतर्फे एक छोटी गिफ्ट दिले आहे मुलांना. गिफ्ट हे गिफ्ट असते शेवटी, ते 1 रुपयाचं असू शकते किंवा लाईफ टाईम कितीही असू शकतं. Okay. Today's I am so very happy. आज आम्ही खूप आनंदी आहे, कारण आमच्या क्लासचा रिझल्ट हा थोडाफार यायला लागलेला आहे. Yes, okay, have a seat. एक मिनिट, एक मिनिट, please come here. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग, लाऊडली.